नमस्कार, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर DBTच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने पॉवर टिलरसाठी ऑनलाईन नोंदणी कशा प्रकारे करायची याचा महत्त्वपूर्ण video, step by step online process कशा प्रकारे करायची याचा महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु अपडेट जाणून घेण्या अगोदर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचत राहते. चला तर पाहूयात कशा प्रकारे ऑनलाईन नोंदणी करू शकतो आपण ते पाहूयात. सर्वप्रथम तुमच्याकडे मोबाईल असेल, लॅपटॉप असेल किंवा कॉम्प्युटर असेल, या दोन्हींच्या माध्यमातून तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तर यामध्ये तुम्हाला तुमच्या ब्राउझरमध्ये सर्च करायचे DBT farmer. तर अशा प्रकारे इथे DBT farmer तुम्हाला गुगलवर सर्च करायचे. DBT farmer search केल्यानंतर तुम्हाला इथे एक नंबरची वेबसाईट दिसेल, ॲग्री लॉग इन maha DBT. अशा प्रकारची वेबसाईट दिसल्यानंतर त्या वेबसाईटला तुम्हाला क्लिक करायचे. वेबसाईटला क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो काही पेज आहे तो पेज लोड होईल. तर अशा प्रकारे पेज लोड झाल्यानंतर तुम्हाला महत्त्वाची माहिती यामध्ये भरायची आहे. तर यामध्ये माहिती तुम्हाला कोणती महत्त्वाची भरायची आहे, तर इथे अर्जदार येथे लॉग इन करा. तर यामध्ये तुम्हाला दोन ऑप्शन आहेत, वैयक्तिक शेतकरी आणि शेतकरी गट. तर यामध्ये शेतकरी गट, ज्यांचे शेतकरी गट असतील ते नोंदणी करू शकता. त्यानंतर आपण वैयक्तिक शेतकरी असणार आहोत. तर वैयक्तिक शेतकरीसाठी आपल्याला आपण जो फार्मर ID म्हणजे शेतकरी ID आहे तो शेतकरी IDचं रजिस्ट्रेशन करणे अनिवार्य आहे. ज्यांनी केलं नसेल त्यांनी करून घ्यायचे. आपण यामध्ये जे काही शेतकरी ID आहे ती नोंदणी केलेली आहे. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता शेतकरी ID प्रविष्ट करा. तर शेतकरी ID प्रविष्ट करा, यामध्ये तुम्हाला तुमचा जो काही फार्मर ID आहे तो फार्मर ID तुम्हाला इथे टाकायचे आणि फार्मर ID टाकून झाल्यानंतर OTP पाठवा या ऑप्शनवर क्लिक करायचे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक पॉपअप येईल. OTP यशस्वीरित्या शेतकरी IDची लिंक असलेल्या मोबाईल क्रमांकावर पाठवण्यात आले. तुम्ही जो शेतकरी ID बनवण्यासाठी जो काही मोबाईल नंबर दिलेला होता त्या नंबरवर तो जो काही OTP आहे तो OTP पाठवला गेला असेल. जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तरी चालेल, पण जो शेतकरी नोंदणीसाठी तुम्ही मोबाईल नंबर दिलेला आहे तो मोबाईल नंबर असणे आवश्यक आहे. तर त्यानंतर तुम्हाला इथे ओकेवर क्लिक करायचे. ओकेवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो काही तुम्ही तुमचा नोंदणीकृत मोबाईल नंबर असेल त्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर OTP send केलेला असेल तर इथे OTP प्रविष्ट करा असा एक ऑप्शन आहे. त्यामध्ये जो काही OTP आलेला आहे तो OTP टाकायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे खाली OTP तपासा, तर OTP तपासा यावर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस येईल. तर अशा प्रकारे एक पॉपअप आल्यानंतर तुम्ही पाहू शकता your profile details are fetched successfully. तुमची जर प्रोफाईल इथे पाहू शकता 100% पूर्ण नसेल तर 100% पूर्ण करून घ्यायची.
जर 100% पूर्ण असेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे. तर 100% पूर्ण करून झालेली आहे आपली प्रोफाईल. त्यानंतर इथे ओकेवर क्लिक करायचे. तर ओकेवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे जो काही पॉपअप आहे तो पॉपअप गेलेला असेल आणि इथे प्रोफाईल तुम्ही सेट करू शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचे, पॉवर टिलरसाठी अर्ज करायचे. तर पॉवर टिलरसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला इथे डाव्या साईडला घटकांसाठी अर्ज करा, तर घटकांसाठी अर्ज करा यावर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे पेज ओपन होईल. अशा प्रकारे पेज ओपन झाल्यानंतर इथं तुम्ही पाहू शकता कृषी यांत्रिकीकरण. तर यामध्ये बरेच सारे ऑप्शन आहेत. तर यामध्ये तुम्हाला अजून काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही त्या ऑप्शनवर क्लिक करून पाहू शकता. तर यामध्ये तुम्हाला काय आहे, बाबी निवडा, उजव्या साईडला बाबी निवडा हा ऑप्शन आहे. तर बाबी निवडा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर बाबी निवडा ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट पेज आहे ती महत्त्वाची माहिती फिल करण्यासाठी येईल. तर यामध्ये महत्त्वाची माहिती काय करायची आहे तुम्हाला, यंत्रणा अंमलबजावणी निवडा. तर यामध्ये जी काय माहिती ती फक्त निवडायची तुम्हाला. तर इथे मुख्य घटक निवडायचे, तपशील निवडायचे, व्हील ड्राईव्ह प्रकार निवडायचे, तर असे जे काही ऑप्शन आहेत ते तुम्हाला निवडायचे. तर यामध्ये तुम्हाला मुख्य घटकमध्ये कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा ऑप्शन असणार आहे, तो ऑप्शन तुम्हाला निवडायचे. त्याच्यानंतर इथे तपशीलमध्ये तुम्हाला हा ऑप्शन कृषी यंत्रणा अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा ऑप्शन निवडल्यानंतर तपशीलमध्ये तुम्हाला पॉवर टिलर म्हणून हा ऑप्शन असणार आहे. तर पॉवर टिलर हा ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. पॉवर टिलर ऑप्शन निवडल्यानंतर तुम्हाला व्हील ड्राईव्ह प्रकार येणे येईल, त्यामध्ये काही करायचं नाहीये. त्यानंतर HP श्रेणी निवडा. जी काही HP श्रेणी तुम्हाला जे HP मध्ये घ्यायचे ती HP श्रेणी तुम्ही निवडू शकता. तर इथे 11 BHP वरील किंवा 8 BHP आणि 11 BHP पर्यंत, तर या दोन्हीपैकी एक कुठलाही पर्याय तुम्ही निवडू शकता. तर जो तुम्हाला वाटेल तो तुम्ही पर्याय निवडायचे. त्यानंतर तुम्हाला यंत्री सामग्री, अवजारे, उपकरणे, तर यामध्ये एकच ऑप्शन आहे पॉवर टिलर. तर पॉवर टिलरच हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. पॉवर टिलर ऑप्शन सिलेक्ट करून झाल्यानंतर तुम्हाला इथे मशीनचा प्रकार, तर मशीनचा प्रकार तुम्हाला ऑटोमॅटिक पॉवर टिलर येईल किंवा नाही, ऑटोमॅटिक आलेला नाही, तर मग तुम्हाला एकच ऑप्शन असणार या मशीन प्रकारमध्ये, तर पॉवर टिलरच हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे डाव्या साईडला पाहू शकता एक चौकटी बॉक्समध्ये टिक करायचे. तर टिक केल्यानंतर तुम्हाला इथे खाली जतन करा हा ऑप्शन असणार आहे. तर जतन करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे. तर जतन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक पॉपअप येईल, घटक यशस्वीपूर्ण अर्ज समाविष्ट केला आहे. तर तुम्हाला येस वर क्लिक करायचे. तर येस वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे जो काही पहिला इंटरफेस आहे तो पहिला इंटरफेस ओपन होईल. तर पहिला इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे डाव्या साईडला घटकांसाठी अर्ज करा हा ऑप्शन असणार आहे. तर त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे पेज ओपन होईल. पेज ओपन झाल्यानंतर अर्ज सादर करा, तर अर्ज सादर करा या ऑप्शनवर क्लिक करायचे. तर अर्ज सादर करा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर नेक्स्ट पॉपअप आणि पेज ओपन होईल. तर या पॉपअप मध्ये ओके करायचे आणि ओके केल्यानंतर तुम्हाला जी महत्वाची माहिती आहे ती इथे तुम्हाला क्लिक करायची. तर महत्वाच्या माहितीमध्ये तुम्हाला इथे तुमचा तालुका आला असेल आणि इथे पहा, तर असे ऑप्शन आहे. तर इथे पहा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे. तर पहा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली इथे तुमचा तालुका, गाव, जे तुम्ही कशासाठी, कोणत्या याच्यासाठी अप्लाय केलेलं आहे आणि त्या घटकाचा तपशील तुम्हाला इथे सर्व माहिती आहे ती तुम्हाला इथे दिसून येईल. ती माहिती इथे आल्यानंतर तुम्हाला इथे खाली एक चौकटी बॉक्समध्ये टिक दिसणार आहे. तर टिकवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर टिकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे खाली पे ऍप्लिकेशन फीज, तर तुम्हाला जी काही फीज असणार आहे 25 रुपये 30 रुपये जी काही फीज असणार आहे ती फीज तुम्हाला भरावी लागणार आहे. तर ती फीज भरावी लागणार आहे. तर ती फीज भरल्यानंतर तुम्हाला एक तुमच्या जो काही नोंदणीकृत मोबाईल नंबर आहे त्या नोंदणीकृत मोबाईलवर तुम्हाला मेसेज येईल की तुम्ही जी काही नोंदणी आहे ती नोंदणी तुमची पेमेंट झालेली आहे आणि नोंदणी इथे सक्सेसफुल झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जे काही पॉवर टिलरसाठी जे काही अनुदान दिलं जातं त्या अनुदानासाठी तुम्ही अशा प्रकारे नोंदणी करू शकता व ती नोंदणी केल्यानंतर याचे जे काही सोडत असते ती सोडत लागल्यानंतर तुमच्या यादीमध्ये नाव असेल तर तुम्हाला ते यादीमध्ये नाव असेल तर तुम्हाला SMS च्या माध्यमातून किंवा अर्जाचा स्टेटस पाहून तुम्ही तपासू शकता. तर अशा प्रकारे जो काही पॉवर टिलरसाठी ऑनलाईन अर्ज DBTच्या माध्यमातून कशा प्रकारे तुम्ही करू शकता याचा महत्त्वपूर्ण अपडेट तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिला असेल. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अजून अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.